नमस्कार. तर हो का आले मी मळ्यात. मळ्यात काय दाखवण्यासारखं नाही काय असं एवढं, पण म्हटलं चला आपण आलोय तर एक व्हिडिओ करावं. मळ्यात आलोय म्हटल्यावर म्हणून आले, व्हिडिओ एक करते बघा. मला आधी चालाई नाही, चालाई नाही म्हणजे पाय घुसत्यात आहे. ही आमची मका आहे बघा, कसं आहे मकाचं हाल बघा. पाणी ह्यातलं वसरलंय आत्ता म्हणून आले, तरी पण पाय असं घुसत्यात आतमध्ये, म्हणून जरा बेतानं काम माझं चालू आहे. हळूहळू चालायचं चालू आहे. हा इथनंच जाऊया आता आपण महागारी, कारण मोहरं जायला काही येत नाही. तर हे बघा, ही मका अशी पडले खाली, काय उगवले काय उभा आहे ती जरा आहे बरी, पण खाली पडलेली भरपूर आहे. इकडं माझ्या मागं पण भरपूर पडली आणि इकडल्या साईडला पण पडली. ही आपल्या बागा शेजारची मका आहे, अजून वर दुसरी आहे मका, ती पण अशीच झाली. शरड आणली ती बागत खायला, म्हणलं खातेली म्हणून घेऊन आली, पण ती पण काय खायची दिसत नाही ती. तिकडं माळाला खाते ती, असले चिखलाच्या रानात खात नाही ती. पण म्हणलं डाळिंबीला खातेली, पण डाळिंबी पण काय एक दोन खाते ती, एक दोन घास खाल्ल्यागत करते ती, ती पण नाही ती खात. आता तिकडं विहिरीहून यायची आता थोड्या वेळानं. तर ही बाग आमची 2 वेळा धरली पण काही उपयोग झाला नाही. आता लास्ट पर्याय डिसेंबर किंवा जानेवारीला धरणार आम्ही आता ही डबल बाग, पर्याय नाही आता त्याच्याशिवाय. मी जरा पुढं जाते, शर्ट पण हाणायला लागते ती. मच्छर सगळं आहेत ह्याच्यात, काही शर्ट अशी खाते. धनुर आहे या बागेतलं गवत काढण्यावारी आणि इत्रेल मारल्यावारी आम्ही महाग झालोय. काय करायचं, पाऊस बी पाहिजे पण इतका पण ये नाही पाहिजे होता, इतकं नुकसान करायला नाही पाहिजे होतं पावसानं. पाऊस पाहिजे, पाऊस कुणाला नको आहे, सगळ्यालाच पाऊस पाहिजे आणि शेतकऱ्याला तर पाहिजेच पाहिजे. पण लय नुकसान केलं आहे ह्या पावसानं, कोणचंच पीक हातात येऊ दिलं नाही, कोणचंच कोणचं. एवढं सगळं आम्ही पीक लावलं आहे. आता शेवगा लावला आहे, परत डाळिंबीची बाग आहे, परत मका आहे. मका पण नाही, 2-4 एकरात मका आहेत, ती तर मका काही हातातच लागत नाही, थोडीफार होईल उभा आहे तेवढी त्या कणसाची काय थोडीफार होईल. पण डाळिंबाचं तर पूर्णच नुकसान झालं आहे, कारण फवारा पण मारता आला नाही 15 दिवस, आणि त्यात प्लस गवात बी लई झालं. गवात जास्त झाल्यामुळं सुरसं जास्त आलं, सुरसं सगळ्या डाळिंबाला होलं पाडली सुरशानं. आणि आता आहे ती काय थोडी असतेली निघतेली तशी चांगली थोडीफार, सगळ्यालाच काय होलं एवढी पण नसते पडलेली, पण जी आहे ती त्याला डाग भरपूर आला आहे, त्यामुळं आधीच दर खाली उतरले. तर दर आहे तर आता सध्याला 80, हायेस्ट माल 80 रुपयाला आहे.
80 रुपये किलो. तर मग आपला कुठं असेल, आपला मग 10-20नंच, कारण डागच आहे तसं डाळिंबाला डाग लय चौबोहट डाग आहे. ती तीन बोटं काय डाग असतो ती ती जातो हायेस्ट मालात, पण तसं मालच नाही आपल्या बागेत आता राहिला, कारण फवारणी झाली नाही महिनाभर, त्यामुळं तसं बाग हे मालच नाही. आणि कुजवा आला आहे ह्या पाण्यानं. शिर्डी चालली तिकडं तुम्हाला. अयो मग कधी येऊ दे नाही, पाय लगेच घुसतात. आणि शेवग्याची तर अवस्था तुम्हाला मी दाखवीन, मीच गेली नाही चांगली, 8-15 दिवस झाले मीच गेली नाही शेवग्यात, त्यामुळे शेवग्याची काय परिस्थिती आहे तिथंच गेल्याशिवाय कळणार नाही आपल्याला. जावं लागणार आहे शेवग्यात पण. आता शर्ट नेऊन घरी बांधते, मग परत शेवग्यात जाते अजून. या इकडे या, इकडे या, या तुला कॅमेऱ्यात दाखवते. या आली का? ही सगळ्यात आगाव शिर्डी आहे माझी, ही लय आगाव शिर्डी, पण माया पण तिचीच येते. आगाव असली तर तिचीच माया येते, कारण मी बोलवलं तर लगेच माझ्या मागे येते. दुसऱ्या शाळा येते ना इकडच्या, अजिबात माझ्या मागे येत नाही त्या, पण ती शिर्डी एकटी आली का मग तिच्या मागे सगळे येते त्या, त्यामुळे तिची माया येते जास्त. लय आगाव आहे, पण वाट काढायला पहिल्यांदा शलका शेंडा खायला ती शिर्डी, बाकीची मग आहे ती आपली. आज एक इली ही शिर्डी, आज इली आपली, आणि तिच्या पुढची आहे ती पण 10-12 दिवस झाले इली. दोघीला पण एक एकच करोड झाले, एकीला पाठ झाली, एकीला बोकड झालं. आज येली त्याला बोकड झालं आहे आणि आधी इली तिला पाठ झाली. आपल्याला बोकडच पाहिजे होती खरं म्हणलं तर, कारण पाटराचा शेरड्या भरपूर येते आपल्याकडं, त्यामुळं पाटर नको होती. पण काय असू द्या, नशिबात असतं ती होत असते, पुढं चालायचं, नशिबाला हे करून पुढं चालायचं, काय करायचं. ते आता पुढंच चालली शेळ्या. या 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 इकडे या, इकडे या, तुमची मालकीन इकडे आणि तिकडे कुठं चाललाय, इकडे या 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 या. हे बघा धनुरा, ह्याच्यात आता ही काही खुरपाय बाग येत नाही, लय दिवस झालं आम्ही ह्याला खुरपत पण नाही. आम्ही डायरेक्ट कटर गवत कटर मशीन आहे आमच्यात, त्या कटरनं मशीननं कट करतो. आता ते चालूच आहे तिकडं, ह्यानी मिशन कट मोठ्या बागत कट करायचं चालू आहे गावात. म्हणजे का बरं तर आता डाळिंब उतरायची ती 2-3 दिवसानं, मग ती खाली चालाय पण येईना, एवढं गावात आलं आहे. महिने 8 दिवसात, 10 8च म्हणते, 15 दिवसात एवढं गावात आलं आहे.
पाऊस यायच्या आधीच आम्ही दोन्ही पण बागा स्वच्छ करून ठेवलेल्या होत्या. दोन्ही पण बागात आता लय गावात आले. मग म्हणलं आधी आपण त्याला त्या बागात जायचं नाही, आपल्याला तोडायची डाळी म्हणल्यावर म्हणलं आधी ती बाग स्वच्छ करा आणि मग परत ना इकडल्या बागात, कारण हे डबल धरायचे. मग ह्याला काय लगी लगी काय एवढं म्हणलं असं बी तसं बी डबल धरायचं लागणार आहे. काय आहे 2-3 दिवस शर्ट तर खातील म्हणलं गावात. मग तिकडच्या बागेत ती कटर मारतात, मी इकडच्या बागेत हिंडवते शर्ट. ती काय शर्ट आमची डाळिंबी ही खात नाही ती अजिबात, गवतच खाते ती खालची, कारण ती कायम बागत असते, त्यामुळं गवत हे डाळिंबाला हात तोंड पण लावत नाही ती. मग आता कुठं खाते ती बघितलं, मिळून गोळका करून खाते ती. का तर कुत्रं आलं म्हणजे ह्यांना धरलं म्हणजे काय करायचं, म्हणून मिळून खाते त्या. पण एक शिर्डी त्यातली कोड आहे, ती वाट काढते पहिल्यांदा. ती वाट काढू तिनं काढली तर मला बसायला काय नाही, खाली सगळा चिकूल आहे, माझं पाय लागले दुखायला. इकडं बादली आणली मी बसायला, बादली घ्या. बादली आपली कुठं त्याला हुडकायचं बसायला अजून, म्हणून बादली आणती. ही बादली औषध करायची आहे बागातली, ती आणली आता मी बसायला. शरडा मोहरं बसलं म्हणजे बरं असतंय, लांडग्याचं कुत्र्याचं भ्या आधीच खाते ती. पण किती आहे ती 5 इथं बसती. मळ्यात एकटीच आहे मी, तिकडं त्यांनी गवत कट करते तर मी इथं आता एकटीच बसली बघा इथं. आपल्या मळ्यात भ्या कशा जाय तसं म्हणा. धनोरा बैला मित्र आहे हो आमचा, ही धनोरा आहे ती मित्र आहे आमच्याकडे. ह्याला काँग्रेस बी म्हणते ती, पण इकडल्या भागात धनोरा जास्त म्हणते ती. माझ्या माहेरात काँग्रेस म्हणते त्याला, काँग्रेस पार्टी नाही, काँग्रेस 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 म्हणते ती. तर चला आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मी जरा शेळ्या राखते, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.